ब्राम्हनपुरी येथील जय योगेश्वर सहकारी पतसंस्थेत कोटींचा भ्रष्टाचार, ठेवीदार आक्रमक. ब्राम्हनपुरी येथील जय योगेश्वर सहकारी पतसंस्थेतील कोटींचा भ्रष्टाचार उघडीस आला असून यात एकूण 1600 सभासदांनी आज रोजी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शहादा यांना निवेदनद्वारे कार्यवाही करण्याचे निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, जय योगेश्वर सहकारी पतसंस्था मर्यादित ब्राम्हनपुरी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या पतसंस्थेने आम्ही सर्वांनी मुदत ठेवी ठेवलेल्या असून सदर पतसंस्थेचे 2 वर्षाचे आपल्या विभागाकडून चाचणी लेखी परीक्षण त्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेले दिसून आल्यामुळे संबंधी लेखी परिकाकडून जबाबदार संचालक मंडळ व अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आमच्या ठेवी असुरक्षित झाल्या आहेत. तरी संबंधितावर सभासद व ठेवीदारांचा विश्वास संपुष्टात आल्याने आमच्या ठेवी आपल्या मार्फत त्वरित व्याजासह मिळवे या आशयचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. संबंधित विभागामार्फत भ्रष्टाचार करणाऱ्यावर कार्यवाही करतात की नाही याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.
मी काशीनाथ नत्तू पाटील, ब्राह्मणपुरी, जय योगेश्वर किसान सहकारी पतपेढीच्या सभासद. आमच्या गावात जय किसान सहकारी पतपेढी स्थापन झाली. तिथे मोठा भ्रष्टाचार झाला. सगळ्या लोकांचे ठेवी ठेवलेले पैसे या परत मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, परंतु तिथले कायमचे प्रकाश इंदास आणि नरोत्तम मंगेश हे दोघंच आलटून पालटून चेअरमन, व्हाईस चेअरमन राहिले आहेत. त्यांनी हे सगळे बुडीत काढले. नरोत्तम मंगेश मेल्यानंतर त्याचा मुलगा आणि नरोत्तम हा चेअरमन झाला. त्यांनी तदनंतर दत्त मंदिरात मिटिंग घेतली. दत्त मंदिराच्या साक्षीने यांनी आमचे पैसे परत करू असे सांगितले, परंतु यांची ध्यानत बदलली. यांना कोणीतरी गुरु मिळाला, यांनी पैसे परत केले नाहीत. म्हणून आम्ही आता कायदेशीर कारवाई करत आहोत. आमच्या जवळजवळ 8.25 कोटी रुपये तिथे ठेवी पडलेले आहेत. हा, सर्व पतपेढीच्या कारभारात फक्त हे दोनच जण हे होते. गावात त्यांनी आर्थिक गुलामगिरी निर्माण केली होती. कोणालाही काही समजू देत नव्हते आणि बाहेरचे सचिव आणि वसुली अधिकारी ठेवले होते. ब्राह्मणपुरीचा एकही मुलगा त्यांना दिसला नाही, म्हणून एवढा मोठा गोंधळ झाला पतपेढीमध्ये. मॅनेजर, आम्ही आता त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे केस दाखल करणार आहोत. आता पोलीस स्टेशनला भेटायला जाणार आता आम्ही.
पतपेढी केव्हा स्थापन झाली होती? किती वर्ष झाली?
पतपेढी 1985, 82 ते 85 साली स्थापन झाली होती.
झाली होती. किती सभासद आहेत?
जवळजवळ 1600 सभासद आहेत.
सभासद आहेत.
हा.
परतफेड किती झाली आजपर्यंत?
आजपर्यंत त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी तिथे दत्त मंदिरात मिटिंग झाल्यानंतर बोली केली होती की तुम्ही तुमची ठेवी परत करतो, म्हणजे तुम्ही व्याज घेऊ नका, आम्ही फक्त तुमचे ठेवीचे पैसे परत करतो. त्याच्यात काही लोकांना 10% दिले, काही लोकांना 15% दिले, एवढेच पैसे दिलेले. बाकीचे पैसे त्यांनी सगळे गायब केले. याच्यात सगळ्यात मोठा अनिल नरताप आणि प्रकाश इंदाचा मोठा हात आहे.
आपल्याला फ्रॉड कसा कळला?
पैसे मागायला गेल्यानंतर तिथे पैसेच मिळाले नाही, म्हणून आम्हाला समजलं का इथे एवढं दिवाळा निघालेला आहे.
त्याची काय तक्रार वगैरे पोलीस
त्याची आम्ही इथे वारंवार तक्रार करून इथे पैशाने सगळ्या अधिकाऱ्यांना विकत घेत होते आणि त्यामुळे आतापर्यंत हे सगळं प्रकरण लोंबत गेलं.
सगळे सभासद मिळून आज निवेदन दिलेले आहेत का?
आज सगळे सभासद मिळून 2-3 वेळेस निवेदन दिलं, तेव्हा त्यांची चौकशी झाली. त्यांना एक वर्षाच्या फ्रॉड 2 कोटी रुपयाचा निघालेला आहे. आता बाकीचे आणखी पुन्हा चौकशी होणार आहे. गरीब लोक होते, त्यांच्या औषध उपचारासाठी 5-10 लोक अक्षरशः मेले बिचारे. हा, आणि बाकीच्यांचे मुलांचे शिक्षण राहिले, ते गाव सोडून सुरतला वगैरे हे करायला निघून गेले. उपचार त्यांच्या जीवार्थ भरण्यासाठी निघून गेले बिचारे ते. याच्यात आदिवासींचे सुद्धा पैसे ठेवलेले आहेत. त्यांना सगळे या शेतकऱ्यांचा एक एक रुपया गोळा करून महिलांचे आणि त्यांचे मुलींचे पैसे ठेवलेले आहेत आम्ही.
सर्व शेतकरी आहात.
आणि सगळे आम्ही शेतकरी आहेत.
कष्टाचे पैसे.
आमचे कष्टाचे पैसे आहेत, आमचे घामाचे पैसे आहेत, यांनी फुकटाचे पैसे खाल्ले.